रामराम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला दहा जुलैचा नामपूर म्हैस बाजार दाखवतो. मित्रांनो, म्हैस बाजारमध्ये आता चंदू भाऊंनी आता म्हशीची गाडी आत्ताच उतरली. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम म्हशी वगैरे एकदम जाताना उतरला. मी तुम्हाला पूर्ण म्हशींची माहिती पण दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज चंदू भाऊंची म्हशींची पण गाडी येते. बैलांचा त्या बाजारामध्ये चंदू भाऊंची फेमस आहे नामपूरच्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता त्यांची म्हशींची पण गाडी आत्ता झाली. काही आठ म्हशींची गाडी उतरलेली आहे. ज्या काही म्हशी मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. काही जनलेल्या आहे, काही तोलावरती आता. तर मित्रांनो, या चंदू भाऊंनी दोन दिलेले आहे. रेटचं काय माहीत नाही, पण भावलेला वगैरे तुम्ही बघू शकता. दुधाला वगैरे एक नंबर आहे. एक जापर आहे, एक मुर्रामध्ये आहे. दोघे जनलेले आहे. काही पंधरा पंधरा दिवसाच्या जनलेले आहे दोघे, तुम्ही बघू शकता. काय अजून मशीनच्या किम एक कल शाम को चले गए क्या? तर मित्रांनो, काय आता ह्याच्या तुम्हाला दाखवतो आणि त्यांच्या किमती पण विचारू आपण चंदू भाऊंना. तर मित्रांनो, ज्या काय दावणीला आता त्या चार ते पाच म्हशी उरल्या आहे, मी त्या तुम्हाला दाखवतो चंदू भाऊंच्या. तुम्ही म्हैस बघू शकता, ही पण प्युअर जापर जातीची आहे. जातीला वगैरे आत्ताच जनली ती पण बघू शकता तुम्ही. भावलं वगैरे तिचं दाखवतो मी तुम्हाला. ज्याला कोणाला वाटत असेल, लागत असेल तर भाऊंशी नक्की कॉन्टॅक्ट करा. म्हशी वगैरे पण त्यांचं चालतं आहे. ते या ज्या काही म्हशी आत्ता त्या मी तुम्हाला दाखवतो. हिचं पण भावलं तुम्ही बघू शकता. ही चार दात पारडी आहे. ही प्युअर जापर जातीची आहे. तिच्या खाली पारडी आहे. भाऊ आत्ताच उतरल्या का रे? हा का? ते ही ते ही वाट पण तुम्ही पाहू शकता. ही दाताला सहा दात आहे. आत्ताच उतरले मित्रांनो ही पण. तिच्या खाली हेला आहे. तिला तुम्हाला मी खालून दाखवतो. दुधाला वगैरे पण एक नंबर आहे. आजचं नामपूर बैल बाजार दाखवतो मी तुम्हाला. नामपूर म्हैस बाजार पण आता ही चंदू भाऊंची दावण लागते. चालू जनले अजून घाणीवरतीच आहे. तुम्ही खाली भावलं वगैरे बघू शकता.
काय मग नाही ना मग एवढा खावले.
तर मित्रांनो, ही बी एक आहे, तुम्ही बघू शकता. ही अजून जंद्यावर आहे, तोलावरती आहे. पाच एक दिवसाची कच्ची आहे.
तर मित्रांनो, आज म्हशी चंदू भाऊंची गाडी उतरली होती, त्याच्यात तर दोन दिल्या गेलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ज्याला कोणाला म्हशी वगैरे लागत असेल, भाऊंचा मी नंबर वगैरे टाकलेला आहे, नंबर वगैरे तुम्ही बघू शकता.
काय वांधा नाही.
भाऊंकडे लागण म्हशी पण असता.
मालेगाव.
काल तर मित्रांनो, मी तुम्हाला हे सर्व नामपूर बाजारच्या म्हशी दाखवतोय. बाजारात पहिले बैलांची दावण लागायची, आता म्हशींची पण दावण लागायला लागली आहे. तुम्हाला लागण म्हशी आणि जंदेल म्हशी भेटतील इथं. ही तोलावर आहे, तुम्ही बघू शकता. ही पण एक तोलावर आहे, मुर्रा आहे. एक प्युअर चाप्पर जातीची म्हशी आहे, ही पण तुम्ही बघू शकता. ही पण तोलावर आहे मित्रांनो. नामपूर बैल बाजार न जाता नामपूर म्हैस बाजार पण बऱ्याचशा प्रमाणात म्हशी यायला लागलेल्या. आता चंदू भाऊंची पण गाडी उतरते. ज्या काही तोलावर जंदेल म्हशी व ज्या काही लागण म्हशी वगैरे पण आहे इथं.